आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत पराभव होईल या भीतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी काँग्रेसबद्दलच्या अफवा पसरवत आहे, असा आरोप काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केला. काँग्रेस महिलांची मंगळसूत्र काढून घेईल आणि जनतेची घरं हिरावून घेईल, असे दावे करून ते जनतेची दिशाभूल करत असल्याचं राहुल गांधी म्हणाले. पॅलेस्टाईन इस्रायल संघर्षावर दोन स्वतंत्र देश हाच तोडगा आहे आणि त्यासाठी भारत वचनबद्ध आहे, असं संयुक्त राष्ट्रातल्या भारताच्या स्थायी प्रतिनिधी रुचिरा कंबोज यांनी म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत त्या बोलत होत्या. यामुळं पॅलेस्टाईनी जनता स्वतंत्र देशात सुरक्षित सीमेमध्ये मोकळेपणानं राहू शकेल, असं मत त्यांनी व्यक्त केलं. ब्रिटनमध्ये बेकायदेशीररित्या राहणाऱ्या लोकांना रवांडामध्ये पाठवण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. त्यासाठी बेकायदेशीर स्थलांतरितांना आजपासून ताब्यात घ्यायला सुरुवात झाली. ब्रिटिश संसदेनं गेल्या महिन्याच्या सुरुवातीला अवैध स्थलांतरितांना हद्दपार करण्याची परवानगी देणारा कायदा संमत केला होता. UK immigration कायद्याचा भंग करून बेकायदा वास्तव्य करणाऱ्या स्थलांतरितांना पुढील 9 ते 11 आठवड्यात रवांडात पाठवलं जाईल. प्रख्यात पार्श्वगायिका उमा रामनन यांचं आज चेन्नईमध्ये निधन झालं. त्या 72 वर्षांच्या होत्या. त्यांनी सुमारे 3 दशकांमध्ये 6000हून अधिक संगीत मैफिलींमध्ये गायन केलं होतं. प्रशिक्षित शास्त्रीय गायिका असणाऱ्या उमा रामनन यांनी संगीत दिग्दर्शक इलिया राजा यांच्याकडं पार्श्वगायन केलं होतं. हवामान. विदर्भात आज मागील 24 तासात सर्वाधिक तापमान अकोला इथं 43.1 अंश सेल्सिअस इतकं होतं आणि नागपूर इथं 40.2 अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं. याशिवाय चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा इथं कमाल तापमान 42 अंशांच्या घरात आहे. अमरावती आणि वाशिम इथं तापमान 41 अंशांच्या आसपास असून यवतमाळ, बुलढाणा, भंडारा, गोंदिया इथं तापमान 38 अंश ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.